मित्रांनो, आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बालभारतीच्या सुवर्णमय आठवणींना उजाळा देत आहोत. तर आज आपण सन 1979 ते सन 1985 या दरम्यान इयत्ता तिसरीमधील एक छोटीशी आणि सुंदर अशी कविता बघणार आहोत. यापूर्वी आपण या पुस्तकातील सुगीचे दिवस, माकडाचे घर, गोगलगाई बारशाला जातात, ऐकावे तरी कोणाचे, चल ग सई कुठं ग बाई अशा सुंदर कविता आणि धडे अपलोड केले आहेत. ते तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. चला तर आज पाहुणे नावाची कविता सुरू करूयात. पाहुणे. घरापुढे थांबला टांगा, पाहुणे कोण आले सांगा. काकानी काकी मामानी मावशी, सगळेच आले एकाच दिवशी. एवढे पाहुणे कशासाठी? अहो बाळाच्या बारशासाठी. घरापुढे थांबला टांगा, आणखीन कोण आले सांगा. एक विदूषक एक ससा, दोन पर्या खऱ्याखुऱ्या. एवढे पाहुणे कशासाठी?
अहो बाळाशी खेळण्यासाठी.
घरापुढे थांबला टांगा, पाहुणे कोण आले सांगा. मित्रांनो, छोटीशी कविता तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या बालमित्र व वर्गमित्रांना पण धडे आणि कविता शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.